मी प्रेमानंद मौर्य, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती महोत्सव समिती, कोल्हापूर. आज या ठिकाणी संघटनेची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या विषयावरती चर्चा देखील झाली. मी या माध्यमातून सर्व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना व बौद्ध बांधवांना मी या ठिकाणी नम्र आवाहन करतो की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने कोल्हापूर येथून दोन ऑक्टोबर रोजी धम्म रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही धम्म रॅली कोल्हापूर जिल्ह्यातील बौद्ध बांधवांच्या वतीने असल्याने या रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी होणं फार महत्त्वाचं आहे. ही रॅली कोल्हापूर येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यासमोर पुतळ्याजवळून ती सुरुवात होईल आणि माणगावपर्यंत ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. तर या रॅलीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन ही रॅली यशस्वी करावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती समितीच्या वतीने मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करत आहे. धन्यवाद.